नमस्ते, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर टी ई अर्थात राईट टू एज्युकेशन म्हणजे शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत पंचवीस टक्के प्रवेशाची जी प्रक्रिया घडते तिच्यामध्ये या वर्षीपासून काही नियमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तशी अधिसूचनासुद्धा जारी करण्यात आली आहे आर टी ई पोर्टलवर. तर ही नेमका नियम कोणता नियमामध्ये बदल करण्यात आलेली आहे, आर टी ई ॲडमिशन यानंतर बंद होणार का किंवा कोणत्या पद्धतीने होणार याविषयी सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शंकेचं समाधान होणार आहे. त्याचप्रमाणे आर टी ई ॲडमिशन संदर्भात पालकांना वेळोवेळी पडणारे प्रश्न आणि त्यांचं सोल्युशन नेमकं काय या संदर्भातला व्हिडिओ मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकतोय, आपण बघून घ्या, आपल्या प्रश्नाचं निरसन होईल. तर या ठिकाणी हेडिंग आपल्याला दिसते आर टी ई ॲडमिशन महाराष्ट्र दोन हजार चोवीस पंचवीस. महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेच्या नियमात बदल झालेला आहे. अशा प्रकारची अधिसूचनासुद्धा जारी जारी झालेली आहे. नेमका हा बदल कोणता आपण जाणून घेऊया. तर बघा, आर टी ई ॲडमिशन महाराष्ट्र दोन हजार चोवीस पंचवीस बालकांचा मोफत व सक्ती सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ, ज्याला आपण आर टी ई ॲक्ट दोन हजार नऊ असे म्हणतो. ह्या शिक्षण हक्क कायद्यानुसार महाराष्ट्र राज्यातील विशेषतः खाजगी शाळांमध्ये आर्थिक दुर्बल घटकांसाठी आर टी ई अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते. पुढील वर्षापासून म्हणजे चोवीस पंचवीस या वर्षाकरता आता आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेच्या नियमात बदल करण्यात आलेला आहे आणि तशी अधिसूचनासुद्धा जारी करण्यात आलेली आहे. ही अधिसूचना नेमकं कोणती आहे, कोणत्या नियमात बदल करण्यात आलेला आहे हे आपण आता पुढे बघणार आहोत. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. मग ह्या नियमामध्ये जो बदल झाला आहे त्या नियमामुळे पालकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. तर बघा नेमकं काय आहे, आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत नवीन प्रवेशित मुलांसाठी पंचवीस टक्के जागा या राखीव असतात. दरवर्षी पालकांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून आर टी ई प्रवेश प्रक्रिया अंतर्गत लॉटरी पद्धतीने पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. पुढील शैक्षणिक वर्ष म्हणजे चोवीस पंचवीसच्या प्रवेशासाठी राज्यातील आर टी ई प्रवेश प्रक्रिया चोवीस पंचवीस लवकरच सुरू होणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्र शासनाने काढलेल्या दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार आर टी ई गॅजेट दोन हजार चोवीसनुसार आता नियमात काही बदल करण्यात आले आहेत. मग आता हे नियमात जे बदल करण्यात आलेले आहे की आर टी ई गॅजेट दोन हजार चोवीसनुसार उपनियमात एका नियमात बदल करण्यात आलेले आहे. तो नियम कोणता, त्याचा पालकांना फायदा होणार की तोटा होणार, संबंधित शाळेला फायदा होणार की तोटा होणार हे आता ठरवलं जाणार आहे. आणि नेमका तो नियम कोणता आहे, काय बदल झालेला आहे आपण सविस्तर जाणून घेऊया आणि त्यानुसारच आर टी ए प्रवेश प्रक्रियेमध्ये पालकांनी सहभागी व्हायचं आहे. बघा आता काय आहे तो बदल, तर बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क कायदा दोन हजार नऊ दोन हजार नऊचा पस्तीसच्या कलम अठ्ठा अडोतीसमधील उपकलम एक आणि दोननुसार प्रदान करण्यात आलेल्या प्राधिकारास अनुसरून आणि त्या संदर्भात इतर प्रदत्त शक्तीनुसार महाराष्ट्र शासनाने काढलेल्या दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या अधिसूचनेनुसार आर टी ई गॅजेट दोन हजार चोवीस महाराष्ट्र बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरा सुधारित करण्यासाठी खालील नियम तयार करण्यात आलेले आहे. आता हे नियम आपल्याला खाली मी या ठिकाणी वाचून दाखवतोय, समजावून सांगतोय, आपण व्यवस्थित समजावून घ्या. हे नियम कोणते आहे ते आपण आता बघूया. इथे पहिला नियम आपल्याला दिसतोय, या नियमास महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क सुधारित नियम दोन हजार चोवीस असे म्हणावे, असं आपल्याला त्याला म्हणायचं आहे. दुसरा मुद्दा आहे महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरामधील नियम चार, यापुढे सदर नियम असा उल्लेख करण्यात येईल. ह्या नियमाचा उल्लेख शिक सक्तीच्या शिक्षण हक्क नियम दोन हजार अकरामधील नियम चार असा करण्यात येणार आहे. उपनियम पाच नंतर खालील शर्तींचा समावेश करावा, जसे की असं त्यांनी म्हटलेले. त्या नियमाला नेमकं काय म्हणायचं तर महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरामधील नियम चार यापुढे सदर नियम असा उल्लेख करण्यात येईल. तर बघा काय आहे तो, तर महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क वंचित व दुर्बल घट गटातील बालकांचे इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर कमीत कमी पंचवीस टक्के प्रवेश करण्याची पद्धत नियम दोन हजार तेरानुसार वंचित व दुर्बल घटकातील पंचवीस टक्के प्रवेशाकरता ज्या खाजगी विना अनुदानित शाळेच्या एक किलोमीटर परिसरात शासकीय शाळा व अनुदानित शाळा आहेत अशी शाळा स्थानिक प्राधिकरणाकडून निवडण्यात येणार नाही. महत्त्वाचा नियम आहे, म्हणजे ज्या खाजगी शाळेच्या आसपास सरकारी किंवा अनुदानित शाळा आहे अशा खाजगी शाळा किंवा अशी शाजगी खाजगी शाळा आर टी ई ॲडमिशनसाठी यापुढे पात्र असणार नाही. म्हणजेच अशा खाजगी शाळेत तुम्हाला आर टी ईनुसार ॲडमिशन घेता येणार नाही. पुढे म्हटलं आहे नियम आठच्या उपनियम दोन नंतर खालील शर्तींचा समावेश करावा, जसे की नियम चारच्या उपनियम पाच खाली निवडण्यात आलेली कोणतीही खाजगी विना अनुदानित शाळा कलम बाराच्या उपकलम दोननुसार प्रतिपूर्तीकरता पात्र ठरणार नाही. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की खाजगी किंवा विना अनुदानित शाळेच्या एक किलोमीटर परिसरात जर शासकीय किंवा अनुदानित शाळा असल्यास त्या शाळेत आता आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश मिळणार नाही. म्हणजे खाजगी शाळेपासून जर एक किलोमीटरच्या परिसरात अनुदानित किंवा सरकारी शाळा असेल तर त्या खाजगी शाळेत तुम्हाला आर टी ई पंचवीस टक्केनुसार मोफत प्रवेश मिळणार नाही. आर्थिक आणि दुर्बल घटकासाठी सांगतोय, तुम्हाला मोफत पर प्रवेश लॉटरी पद्धतीने मिळणार नाही. हा नियम महत्त्वाने महत्त्वाकांक्षीपणे या बदलामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. याचा सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी या ठिकाणी माहिती करून घ्यायची आहे आणि हा नियम यापुढे अशा पद्धतीने राहणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या समस्येचं निरसन करून घ्या आणि दिलेल्या नियमात झालेल्या बदलाप्रमाणे आपण आर टी ई प्रवेशासाठी सज्ज व्हा. धन्यवाद.